Vlog eighty-two.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे मंगळवार. चला आता आपण चाललोय. अं, आता इथे बघा, आजी सांडगे बनवते. सांडगे बनवायसाठी हे ना मटकीच्या डाळीपासून बनवले सांडगे. मित्रांनो, साईडवर आलोय बघा, पाणी मारायचं काम चालू केलेलं आपण. पटकन पाणी मारून घेऊया. मित्रांनो, पाणी मारून झाले, चला जाऊया डायरेक्ट घरी आता. मित्रांनो, जेव्हा बसले बाजरीची भाकरी, बटाट्याची भाजी, चला जेवून घेऊया.
Day two.
मित्रांनो, कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय. आज दुसरा दिवस आहे. अं, मित्रांनो, आता मी चहा आणि बिस्किट खातोय, चला खाऊन घेऊया. आज पण अं, सायमनला सुट्टी आहे, कारण सायमनचे सायमनला मुलगा झालाय, त्यामुळे त्याला सुट्टी असल्यामुळे आपल्याला पण सुट्टी आहे. तर काम बंद आहे इथं. खाऊया आणि आपले काय बाकीची काम आहे ते करूया. मित्रांनो, आता वाजले चार. हे बघा, चहा बनवून घेतलाय मस्त मध्ये. चला चहा घेऊया. आज काय झालंय की कुठे गेलोच नाही, त्यामुळे ब्लॉग बनवला नाही. बघूया काय विषय, कुठे जायचं, काय नवीन आहे. मित्रांनो, बाहेर येऊन जेवायला बसलोय. हे बघा, मटकी डाळीची आमटी, हळदीचं लोणचं, जवसा चटणी आणि चपाती. जेवून घेऊया. हे बघा, आजीने काल सांडगे बनवते आणि मम्मी आजीने आणि मम्मीने. हे बघा, हे एवढेच झालेत. चला आता आपण जेवून घेऊया. आज बऱ्यापैकी ब्लॉग बनलाच नाहीये, काल पण बनलाच नाहीये. आता विचार करतोय काहीतरी तुम्हाला व्यवस्थित दाखवलं पाहिजे, याची माहिती पण पोहोचली पाहिजे नाही का. बघू आता काय करता येईल का. डोक्यात चालू ना, सकाळपासून मी विचार करतोय, पण काही विचार होय नाही, असा विषय. मित्रांनो, जेवण झालंय, म्हणजे थोडस फळ खावे. हे घेतलंय बघा टरबूज कापून खायला, चला खाऊन घेऊया. मित्रांनो, दोन दिवस काहीच ब्लॉग बनला नाही, थोडे थोडे जो ब्लॉग बनलाय तोच अपलोड करतोय. त्याबद्दल मी तुमचे तुम्हाला सॉरी बोलतो, कारण ब्लॉग काही एवढा खास नाही बनले. चला आज तो ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.